आंबे विकणाऱ्या बाईला तो म्हणायचा, मला तुमचे आंबे दाखवा. त्याचा बोलायचा उद्देश वेगळा होता. अगोदर तर त्या बाईला काही समजले नव्हते की तो कोणत्या उद्देशाने बोलत आहे. पण नंतर तिला जेव्हा समजले तेव्हा तिने त्याला घरी नेले आणि दरवाजा बंद करून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याचं एक दुकान होतं फळांचं. ती सीझनप्रमाणे फळे विकत होती. तिचा फळे विकण्याचा व्यवसाय खूप दिवसापासून होता आणि ती आता पूर्ण वेळ फळांचा व्यवसाय करू लागली. घरामध्ये असं कोणी नव्हते की ते घर चालवेल, कारण अनिताचा नवरा अपंग होता. त्यामुळे अनिताने ते काम हाती घेतले होते. तिचा नवरा चार पाच वर्षापासून एकाच ठिकाणी पडून होता. अनिताला घर चालवण्यासाठी फळ विकण्याचा व्यवसाय करावा लागला. अगोदर तर तिचा नवरा हा व्यवसाय करायचा, पण नंतर खूप काही वेगळं घडलं होतं. त्यामुळे तिचा नवरा एका ठिकाणी पडला. नंतर अनिताने फळांचे दुकान चालवायला सुरू केले. अनिताकडे एक व्यक्ती रोज जात होता आणि विचारपूस करून तिच्यासोबत गप्पा मारत असे, पण काही घेत नव्हता. एकदा तो अनिताच्या दुकानावर आला. तो व्यक्ती विवेक होता. तो अनिताला बघून काहीतरी विचित्र बोलायचा. त्याचा उद्देश वेगळा होता आणि तो त्याच्या बोलण्यामध्ये अनिताला फसवण्याचा प्रयत्न करत होता. अनिता अनिताच्या फळांच्या दुकानावर तो जातो. तिथे तिच्या दुकानावर आंबे असतात. तो अनिताला बोलतो, मला तुमचे आंबे दाखवा, मला खरेदी करायची आहे. अनिता त्याला बोलते, समोर तर आहे सर्व फळे, आंबे वगैरे. विवेक तिला थोडं विचित्र बोलायचा आणि काही न घेता निघून जात होता. अगोदर तर अनिताला काहीही समजत नव्हते आणि विवेक विनाकारण येत आहे आणि तिला काहीतरी असं. विवेक रोज पण यायचा आणि काही असं बोलायचा की आणि त्याचं ते असं रोजचं होतं की मला आंबे दाखवा. एकदा अनिताला विवेकचा बोलण्याचा उद्देश समजतो आणि ती विवेक आल्यावर विवेक रोजप्रमाणे येतो आणि अनिताला तसं काही विचित्र बोलतो. अनिता त्याला बोलते, तुम्हाला कोणते फळ घ्यायचे आहे ते सांगा, मी लगेच तुम्हाला देते. विवेक अनिताला बोलतो, मला आंबे पाहिजे होते. अनिता विवेकला बोलते, बरं ठीक आहे, तुम्ही जे रोज बोलता ते स्पेशल फळे पाहिजे का? विवेकला वाटतं की अनिताला सर्व समजलं आणि तो हो बोलतो. अनिता बोलते, बरं चला माझ्या घरी. विवेक खुश होतो आणि अनिता सोबत जातो. अनिता विवेकला घरी नेते आणि दरवाजा बंद करते.
विवेकला वाटतं की आपण एवढ्या दिवस जे बोलत होतो ते आज. अनिता अनिता विवेकला बोलते, डोळे बंद करा. विवेक डोळे बंद करतो आणि नंतर विवेकवर लाठीने असा मार पडतो की विवेक कसा तरी निघून जातो. अनिता विवेकला बोलते, आता जर मला असं काही बोलला तर परत असं मारील तुला की तुला बोलता पण येणार नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.